राष्ट्रीय पोषण माहानिमित्त नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वर, तळेगाव, तिरडशेत या आदिवासी भागात महिला आणि बालकल्याण विभागाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आदिवासी भागातील कुपोषण टाळण्यासाठी अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून गरोदर माता आणि लहान बालकांना पोषण आहार दिला जात आहे. त्याचबरोबर गर्भवती, स्तनदा माता आणि बालकांना पोषण आहार आणि किटचं वाटप करण्यात आलं. यावेळी सकस आहार जनजागृतीसाठी पोषण आहाराची गुढी उभारण्यात आली. केंद्र सरकारच्या या मोहिमेबद्दल लाभार्थी महिला आणि बालकांनी सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
मी रोज अंगणवाडीत जाते. अंगणवाडीतल्या टीचर मला उसळ, भात, अंडी देतात. आमच्या अंगणवाडीत आरोग्य तपासणी होते.
सप्टेंबर महिन्यामध्ये पोषण माह म्हणून जो साजरा करतो, त्या अंतर्गत आपण लहान मुलांना, गरोदर, स्तनदा आणि किशोरी मुलींना आहाराविषयी माहिती देतो. त्याचबरोबर चांगले आणि उत्कृष्ट दर्जाचं अन्न कसं आपल्या आहारात समावेश करावा याबद्दल भरपूर प्रमाणात माहिती देतो.